नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका, ग्रामपंचायत निवडणुका व नगरपालिका निवडणुका स्वबळावर लढविणार असून जिल्ह्यात कुठल्याही प्रकारे युती करणार नाही, असे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पुन्हा स्पष्ट केलं आहे. त्याचबरोबर आगामी सर्व निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय होणार असा विश्वास देखील व्यक्त केला. अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघातील पाच जिल्हा परिषद गटातील प्रमुख पदाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी व्यापक सहविचार सभा पार पडली. त्या सभेत मार्गदर्शन करताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित बोलत होते. सभेला अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दिलेला प्रतिसाद अत्यंत उल्लेखनीय होता. अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्रत्यक्षपणे घडवलेले हे शक्ती प्रदर्शन ठरले.
भूमिका विरोधाचीच आहे तुमच्या आमदाराची आणि तुमच्या आमदाराच्या विरोधात मी अजून सुरुवात नाही केली. आता निश्चितपणानं सुरुवात आम्ही करणार. त्या तुमच्या आमदाराने काय केलं आहे, काय नाही याची संपूर्ण माहिती लोकांनी दिलेली आहे. आणि ज्या आमदाराने जे जे काही भानगडी केल्या आहे, तर तो दुसऱ्या पण ग्रामपंचायतच्या सरपंच, दुसऱ्या कार्यकर्त्यांच्या विरुद्ध तक्रार करतो. आणि एक म्हणतो ना आपण, दिव्याखाली अंधार, तशी परिस्थिती तुमच्या आमदाराची आहे.
त्यांचं म्हणणं
मी असं आपल्याला आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की मागची परिस्थिती बघता त्यांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये विरोधामध्ये काम केलेलं आहे. मग ते अजितदादांच्या पक्षाचे असतील या जिल्ह्यामधले लोक किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी सर्व विरोधामध्ये काम केलेलं आहे. तर त्यांना दोघं नेत्यांनी बसून त्यांना सांगितल्यानंतर ते विरोधात काम करत असेल तर ह्या पुढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने निवडणुका होणार, युतीच्या निवडणुका कशा होणार? कारण की ते उघडपणानं विरोध केला त्यावेळेला, यावेळेला त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आपण की ते आपल्याला करतील? त्याच्यापेक्षा वेगळे लढलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगून निश्चितपणानं वेगळी भूमिका घ्यायला त्यांना विनंती करू.
साहेब, गेल्या 35 वर्षात साहेब त्यांचं वेगळं युनिट एक तयार करतायत की
वेगळे युनिट काय, आमचं भाजपचंच युनिट आहे, दुसऱ्या युनिटचा काय प्रश्न आहे? हे आम्ही भाजपचे युनिट आमचं आहे. ते युनिट ते युती कोणाबरोबर करणार? जे स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बघत नाही, स्वतःचे स्वार्थ पाहतायत, तेच बोलतायत. कोण बोलताय दुसरं? आणि हे बघा, हे ज्यांनी स्वार्थ बघितलाय हे पूर्वी आमच्या विरोधातच होते, विरोधात काम करत होते. त्याच्यामुळे हे सर्व एकत्र येऊन हे करून हे एकत्र पूर्वीपासून आमच्या विरोधात लढलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही त्याचा. आम्ही लढत आलेलो आहे, लढत राहणार आणि यशस्वी होऊन दाखवणार. आमची भूमिका मी सांगितलं की या ठिकाणी ज्या पद्धतीने मागच्या दोन निवडणुकीमध्ये आमच्या बरोबरचे महायुतीमधले दोन पक्ष विरोधामध्ये काम करत होते, तर यांच्यावर काय भरोसा असणार आहे आमचा की हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मदत करतील? म्हणून आमची भूमिका पक्षश्रेष्ठींना आम्हीही समजावून सांगणार आहे की यांच्याबरोबर युती न केलेली बरी आणि ह्यांना युती करून ही जर विरोधात काम करत असतील तर फायद्याचं नाही, पक्षाचं नुकसानीच आहे.
काही फायदा नाही. काय फायदा?
आणि म्हणून आम्ही त्यांना हे सर्व समजून आमचा प्रयत्न राहील की युती करायची नाही या जिल्ह्यापुरती.
आपलं काय म्हणणं आहे?
तर या भागामध्ये तुमचा आमदार निवडून दिला, आता त्या आमदाराला दिसलं पाहिजे ना, त्याने ते करेक्ट केलं पाहिजे. हे जी परिस्थिती इथली डेव्हलपमेंटची, ती मी मंत्री असताना किंवा मंत्री नसताना या भागाच्या विकासासाठी आम्ही प्रयत्न केले, बऱ्याच अंशी आम्ही केलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर या भागातले जे आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, त्यांनी कुठला विकास केला एखादं वाक्य सांगून दाखवावं विकासाचं. जे काय केलं ते आम्हाला वाटलं, आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्यालाही अडथळा आणण्याचं काम या लोकांनी बऱ्यापैकी केलेलं आहे. उदाहरणार्थ आम्ही तिथून धरण बांधायचं होतं, त्याच्यामुळे शहादा आणि तळोद्याला इरिगेशन होत आहे. 100 एकर जमीन भिजते आहे. शहर आपले बाकीचे तळोदा शहर असेल, शहादा शहर असेल, यांना पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटतात, त्याला हे विरोध करतात. हे कोणासाठी आहे? जवळजवळ 90% आदिवासींच्या शेतामध्ये पाणी जात आहे आणि अशा पद्धतीचे विरोध करतात. आम्ही जुमानणार नाही, यांच्या विरोधाला आम्ही जुमानणार नाही. आम्ही या जिल्ह्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. आम्ही तो विकास निश्चितपणानं करू.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.